जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सच्या वतीने 9व्या आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा नरे येथील संस्थेच्या सभागृहात पार पडला. यावेळी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष निवृत्त air marshal doctor Bhushan Gokhale, Pratibha group of इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दीपक शहा, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर उपस्थित होत्या. आदर्श कुलगुरू पुरस्कार प्राप्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी यांनी दृकश्राव्य माध्यमातून उपस्थितांशी संवाद साधला. सीओईपी तंत्रज्ञान विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर सुनील भिरुड यांना आदर्श कुलगुरू, पुणे जिल्हा परिषद माध्यमिक विभाग शिक्षणाधिकारी प्राध्यापक भाऊसाहेब कारेकर यांना आदर्श शिक्षण सेवक, दौंड येथील दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रामदास झोळ यांना आदर्श संस्थापक, अमरावतीच्या मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालयाच्या डॉक्टर स्मिता देशमुख यांना आदर्श प्राचार्य आणि कर्वे इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचे प्राध्यापक चेतन दिवाण यांना आदर्श प्राध्यापक पुरस्काराने गौरविण्यात आले. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते. संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त व शिक्षक दिनानिमित्त दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते.
डॉक्टर APJ Abdul Kalam असं म्हणतात, "Teaching is a very noble profession that shape the character, caliber and future of an individual. If the people remember me as a good teacher, that will be the biggest honor for me." ज्यावेळेस एक पत्रकार APJ Abdul Kalam यांना असं विचारतो की तुम्हाला काय म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्हाला या महान भारत देशाचा राष्ट्रपती म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्हाला शास्त्रज्ञ म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे, का तुम्हाला शिक्षक म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे? त्यावेळेस या देशाचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam होते. त्यावेळेसला त्यांनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये असं सांगितलेलं होतं की मला या देशाचा राष्ट्रपती म्हणून लक्षात ठेवू नका, मला शास्त्रज्ञ म्हणून लक्षात ठेवू नका, परंतु मला आपण एक शिक्षक म्हणून लक्षात ठेवावं ही माझी इच्छा आहे. आज गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जी आपली हजारो लाखो करोडो वर्षापूर्वीची जी परंपरा आहे, जी आपल्याला ऋषीमुनींनी घालून दिलेली परंपरा आहे, जी मातृपितृदेवो भव आचार्य देवो भवची जी आपली परंपरा आहे, ही परंपरा पुढे घेऊन जाण्यासाठी म्हणून आपलं सुद्धा त्याच्यामध्ये योगदान असलं पाहिजे, हा विचार करत जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटने आजच्या या 9व्या आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभाचं आयोजन आणि नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. सर.
साक्षीदार आहे की माझा जाधव ग्रुप आणि जाधव साहेबांशी कधीही संबंध नव्हता. अशा माझ्या म्हणजे अनोळखी व्यक्तीला त्यांनी हा आदर्श कुलगुरू म्हणून सन्मानासाठी माझी निवड केली. त्याबद्दल मी स्वतः आणि माझ्या विद्यापीठाच्या वतीने जाधवर सरांचे आणि जाधवर ग्रुपचे आभार मानतो.
खरं म्हणजे आजचा हा जो सोहळा आहे आदर्श शिक्षक पुरस्काराचा, हा साधारण 5 सप्टेंबरला सगळीकडे घेत असतो, परंतु हा आपण मागील 9 वर्षा म्हणजे हे 10 वर्षापूर्वी, 10 वर्षाच्या या इतिहासात 9वा आदर्श शिक्षक पुरस्कार हे याचं प्रतीक आहे की जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन हे शिक्षकांबद्दल त्यांच्या मनात असलेलं एक आदर, प्रेम. आणि या आदर आणि प्रेम जो आहे तो हा यातनंही अजून त्याला we get confidence to that की हा सन्मान त्यांचे उपाध्यक्ष शार्दूल जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताच्या दिवशी हा दिला जातो आहे. म्हणजे शिक्षकांबद्दलचा आदर हा फक्त एक 5 सप्टेंबर एक दिवस आणि एक आपला एक प्रोग्राम म्हणून आटोपायचा असा नसून तो एक व्यवस्थित सिस्टमॅटिक कार्यक्रम असावा ज्याच्यामध्ये खरंच शिक्षकांबद्दल आदर आणि प्रेम आणि सद्भावना निर्माण व्हावी.
स्टेजच्या माध्यमातून म्हणा, चित्रपटाच्या माध्यमातून म्हणा किंवा आपण वक्तव्याच्या, व्याख्यानाच्या माध्यमातून भारतभर नव्हे आपण जगभर करत आहोत. तर त्यांनी स्वप्न कसं पाहावं, माणसाने कसं जगावं आणि जीवन जगत असताना इतरांना कसं जगवावं, अन्यायाविरुद्ध कसं लढावं आणि जगता जगता माणसांना कसं उभं करावं, हे स्वप्न जेव्हा मासाहेबांनी आणि शहाजी राजांनी जेव्हा त्या राजमुद्रेच्या माध्यमातून दाखवलं, मला असं वाटतं असंच काही स्वप्न जाधव सर तुम्ही लेकराला दाखवलेलं आहे. कारण जी राजमुद्रा आहे सगळ्यांना ते शब्द माहिती आहे, प्रतीपचंद्रलेखे वर्धिष्णुर विश्ववंदिता शाहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजे
माझा या ठिकाणी आज यथोचित मान सन्मान होतोय, त्यासाठी मी आदरणीय जाधवर सर आणि जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा शतशः सर ऋणी राहणार आहे. त्याचं कारण असं, आजवर मला जवळजवळ 9 पुरस्कार मिळालेले आहेत. या पुरस्कारामध्ये हा पुरस्कार माझ्यासाठी एक वेगळा असा पुरस्कार आहे. त्याचं कारण असं, काही महिन्यांपूर्वी जाधवर सरांची चर्चा झाली होती. सर म्हणले, सर तुम्हाला मी यावर्षी आदर्श प्राध्यापक पुरस्कार देतोय. मला जाधवर सरांबद्दल मुद्दामहून या ठिकाणी तुम्हाला थोडंसं सांगायला आवडेल. आता उपस्थित आपले प्रमुख पाहुणे किंवा शार्दूल सर किंवा आणखी प्राध्यापक मंडळी, शिक्षक यांना देखील आपले संस्थापक काय आहेत हे माहिती पाहिजे.